नमस्कार आज भारतीय जनता पार्टी पाचोरा भडगाव यांच्या वतीने पाचोरा इथले असलेले कृषी अधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलं निवेदनामध्ये आम्ही प्रामुख्याने एक मागणी जी केलेली आहे खरीप हंगाम हा सुरू झालेला आहे आणि खरीप हंगाममध्ये आपल्या भागामध्ये प्रामुख्याने कापूस हे लागवड केली मोठ्या प्रमाणात लागवड केली जात असते आणि आम्हाला असं आठवण आलं बऱ्याच शेतकऱ्यांचे आम्हाला फोन आले आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला बी बियाणं मिळण्याकरता खूप अडचणी येत आहे जे पाहिजे आवश्यक असलेलं बियाणं हे मुबलक प्रमाणात उपलब्ध नाही हे आमच्या तर त्या संदर्भामध्ये आम्ही प्रशासनाला आज निवेदन दिलेलं आहे की आवश्यक असलेलं जे बियाणं आहे कापसाच्या बाबतीमध्ये घातले तर ते मुबलक प्रमाणामध्ये शेतकऱ्यांकरता उपलब्ध करून देण्यात यावं आणि त्याच्यामुळे होणारी शेतकऱ्यांची जी अडचण आहे ती थांबवण्यात यावी खर तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण म्हणजे स्वतः अ शेतकरी पुत्र म्हणून मी आपल्याला सांगू शकतो की मागील आपण जेव्हा विचार केला मागच्या वर्षामध्ये की दुष्काळग्रस्त आपला पूर्ण तालुका असताना सुद्धा तो दुष्काळग्रस्तामध्ये तो आला गेला नाही पीक विम्यामध्ये एकवीस दिवसाचा पावसाचा खंड होता त्याच्याकरताही आम्ही वारंवार निवेदन दिलं तर त्याच्यामध्ये सुद्धा आपला तालुका बसला नाही आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालं आपण बाजूलाच बघितलं तर बांधाला बांध लागून आहे गावाला, गावाला गाव लागून आहे आणि चाळीसगाव तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून मंगेश दादा म्हणजे मला त्यांचं कौतुक करायचं वाटतं की माननीय आमदार मंगेश दादा यांनी त्यांचा तालुका हा दुष्काळग्रस्त म्हणून प्रयत्न करून जाहीर करून घेतला आणि तिथे एकशे तेहतीस कोटी रुपये हे त्यांच्या पूर्ण तालुक्याकरता मिळाले आणि मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना दिलासा मिळाला चांगल्या प्रमाणात त्यांना निधी त्यांच्या अकाउंटला पैसे आले पण त्याच मनाने आपल्या इथल्या असलेल्या लोकप्रतिनिधींच्या थोडस नाकारतेपणा मनामुळे म्हणा थोडस अज्ञानामुळे म्हणा की त्यांना ते माहिती कशा पद्धतीत ते करता येतं त्यामुळे म्हणा आपला तालुका हा दुष्काळग्रस्त म्हणून करून घेण्यात त्यांना अपयश आलं दुष्काळ सादृश्य तालुका नंतर जाहीर झाला आणि एक प्रकारे शेतकऱ्यांची एक थट्टाच करण्यात आली त्या दुष्काळ सादृश्य आणि दुष्काळग्रस्त म्हणजे दहचा मा याच्यामध्ये केला गेला आणि पुन्हा बाबा दुष्काळ सादृश्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बेनिफिट्स या शेतकऱ्यांना मिळालेली नाही शेतकऱ्यांना अनुदान मिळून त्यांच्याकडे त्यांचा एक थोडासा दिलासा देण्याचा प्रयत्न <coughs> होता आणि त्याच पद्धतीमध्ये काय परत पुन्हा एकदा आपल्या शेतकऱ्यांना अडचण येऊन गेलं पाहिजे आपल्या शेतकरी नाही सापडला पाहिजे या म्हणून मी एक शेतकरी पुत्र म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी एकदम पुढे आलो आहे मला मान्य आहे आम्ही सत्तेमध्ये आहोत तरी सुद्धा पण आपल्या इथल्या असलेल्या शेतकऱ्यांकरता उद्या वेळ जरी आली आणि जर कधी शेतकऱ्यांना आवश्यक असलेलं बी बियाणं मुबलक प्रमाणामध्ये जर नाही मिळालं आणि शेतकऱ्यांच्या येणाऱ्या कुठल्या अडचणी करता भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही तर आपल्या मार्फत मी एकदा पुन्हा एकदा शेतकऱ्यांना दिलासा देऊ इच्छितो की आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सगळे शेतकरी पुत्र म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत तुमच्या कधीही कुठे अडचणी आलात तर तुम्ही थेट आमच्याशी संपर्क साधू शकता आणि तुम्हाला आम्ही लवकरात लवकर बी बियाणं कशा पद्धतीत मिळेल याकरता प्रयत्नशील राहू नक्कीच माझे नेते गिरीश भाऊ महाजन यांच्याशी मी या विषयाशी संवाद साधलाय त्यांना हा विषय त्यांच्या टाकलात आणि भाऊनी मला आश्वासित केलेत की नक्की तुझ्या तुझ्या येणाऱ्या तालुक्याकरता जे काही आवश्यक पीबिया ज्या लागतात ते मुबलक प्रमाणामध्ये मिळतील याकरता ते लक्ष देऊन आमच्या इथल्या सगळ्या शेतकऱ्यांची त्रास आणि होणारी अडचण दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार चालू वर्तमानामध्ये होऊ नये याकरता आम्ही नक्की प्रयत्नशील असू जसे मी तुम्हाला दोन विषय महत्त्वाचे सॅंट्रिक दुष्काळ सादृश्य दुष्काळग्रस्त याच्यामुळे झालेली शेतकऱ्यांचं अडचण किंवा नुकसान हे याच्याकरता पुन्हा परक असं होणार नाही याकरता आम्ही भारतीय जनता पार्टी पुणे पुढे उभं राहो धन्यवाद